माझं दैनिक रोज सोशल मीडियावर पडतं. या बातम्या प्रसिद्ध केल्याचा राग मनात धरून प्रकाश चित्तेचा साथीदार सुनील मुत्ता, जो बेलापूरचा आहे, माझ्यावरती प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने मी त्याच्यामध्ये बचावलो. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
आज ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांना निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये आरोपीस तात्काळ अटक करण्याची तसेच दत्तात्रय खेमनर यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. श्रीरामपूर येथे पत्रकार संरक्षण कायद्याला चॅलेंज करणारी गंभीर घटना घडली आहे. दैनिक खबरदार पुढारी वृत्तपत्राचे संपादक आणि ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष दत्तात्रय खेमनर यांच्यावर दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राणघातक असा हल्ला करण्यात आला. खेमनर यांनी श्रीरामपूरमधील एका अत्याचारग्रस्त महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी तसेच प्रकाश चित्ते विरोधातील ॲट्रॉसिटी प्रकरणात संबंधित आरोपीस अटक व्हावी यासाठी सातत्याने बातम्या प्रकाशित केल्या होत्या. त्याचा राग मनात धरून हा हल्ला घडल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या संदर्भात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पत्रकार संरक्षण कायदा आणि विविध कलमांअंतर्गत कारवाई सुरू आहे. मात्र हल्लेखोर आरोपी अजूनही मोकाट असल्याचे पत्रकार संघामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. यावेळी पत्रकार संघाचे प्रमुख सदस्य सचिन उघडे, अस्लम बिनसाद, राजेश बोरुडे, जयेश सावंत, संतोष बोरुडे, दत्ता जगधणे, स्वप्नील सोनार व इतर पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकारांवर होणारे हल्ले थांबवायचे असतील तर प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची गरज असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
नमस्कार, मी दत्तात्रय खेमनर, ग्रामीण पत्रकार संघ या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. त्याचबरोबर दैनिक खबरदार पुढारी हे माझं स्वतःच दैनिक आहे, याचा मी संपादक मालक आहे. आणि मी श्रीरामपुरातील जे पीडित महिलेवरती दबाव टाकून तिला अत्याचार केलेल्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करा या मागणीसाठी तो दबाव टाकला जात होता. त्या दबावांती प्रकाश चित्ते आणि त्याच्या साथीदारावर अट्रॉसिटीचा गुन्हा श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये दाखल असताना त्याच्या मी वेळोवेळी माझ्या दैनिक खबरदार पुढारी या वृत्तपत्रातून बातम्या प्रसिद्ध केल्या. या बातम्या प्रसिद्ध केल्याचा राग मनात धरून प्रकाश चित्तेचा साथीदार सुनील मुत्ता, जो बेलापूरचा आहे, की या सुनील मुत्ताचे अनेक प्रकारचे अवैध धंदे आहे. हा देखील खूप मोठा गुन्हेगार आहे. याचा यापूर्वी मर्डरच्या गुन्ह्यात देखील नाव आलेलं आहे. मर्डर सारखा गुन्हा याच्यावरती आहे. आणि बेलापूरमध्ये वाळू असेल, अनेक धंद्यामध्ये सुनील मुत्ताची पार्टनरशिप आहे. आणि सुनील मुत्ताचा भाऊ आणि त्याच्या गुंडांनी तीस तारखेला माझ्यावरती प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने मी त्याच्यामध्ये बचावलो.
परंतु आज त्याची एक बाईट आम्ही बघितली, त्या बाईटमध्ये सांगितलं दत्तात्रय खेमनर हा तोतया पत्रकार आहे. परंतु मी आज त्या प्रश्नाचं उत्तर या माझ्या पत्रकार परिषदेत देतो तर मी तोतया पत्रकार असलो तर माझ्या पोलिसांनी पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि माझ्याकडे सगळे कागदपत्र आहे आणि या लोकांवर मी कायदेशीर मानहानी दावा ठोकणार आहे. तर तुम्ही माझ्यावरती जो स्वतः पत्रकाराचा आरोप लावला तर त्या मी जर कायदेशीर पत्रकार असताना जर तुम्ही बाबी न पडताळला जे आरोप केले ते सगळे बिनबुडाचे आहे आणि मी या लोकांवरती कोर्टात जाऊन कायदेशीर मानहानी दावा ठोकणार आहे. माझं दैनिक रोज सोशल मीडियावर पडतं. पत्रकारांच्या हितासाठी मी अनेक वेळेस आंदोलन आवाज उठवणारा माणूस आहे आणि अशा प्रकारे जर एखाद्या पत्रकारिता काम करणाऱ्या माणसाला जर तुम्ही स्वतः पत्रकार म्हणणे किंवा अशा प्रकारचे हल्ले घडवून आणणं अशा प्रकारे लोकशाहीची हत्या केल्यासारखं आहे. आणि आज आमच्या सर्व श्रीरामपूर तालुक्यातील पत्रकारांनी मिळून आपले अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये या शहरातील सगळ्या पत्रकारांनी मागणी केली का सुनील मुत्ता आणि प्रकाश चित्तेला सह आरोपी करा आणि ज्या गुंडांनी दत्तात्रय खेमनर यांच्यावर हल्ला केला त्यांना तात्काळ अटक करा. म्हणजे जर मी जर स्वतः पत्रकार असतो तर पत्रकार माझ्यासाठी निवेदन द्यायला आले नसते. त्याच्यातून सिद्ध होतं का जर पत्रकार बांधव माझ्या सोबत आहे म्हणजे अशा प्रकारचं जर एखादी प्रतिमा मलिन करण्याचं काम यांच्याकडून करण्यात आलेलं आहे आणि लोकशाही लोकशाहीची हत्या घडवण्याचं काम सुरू आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, पत्रकार मोठ्या प्रमाणात आंदोलन करू शकतात, ग्रामीण पत्रकार संघ आज राज्यभर आंदोलन करणार आहे. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला देखील सांगतो का या जो खऱ्या अर्थाने बेलापुरातला हा जो खोराट आहे या खोराटाचा सगळा बंदोबस्त हा मर्डर सारख्या गुन्ह्यातला आरोपी आहे, म्हणजे याच्याकडून माझा सुद्धा खून होऊ शकतो, याचे गुन्हेगारी कनेक्शन येतं. एक हल्ला यांनी माझ्यावर घराला उद्या भविष्यात हा मर्डरमधला आरोपी आहे, याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, मला पोलीस संरक्षण द्या. मी माझ्या प्रत्येक मागणीमध्ये मागणी केली तर माझ्यावर जीव घेणा हल्ला व्हायचा प्रयत्न आलेला आहे. तीन दिवसापासून यांनी कटकारक्षण रचलं होतं, त्यामध्ये मी सुदैवाने बचावलो, माझा याच्यामध्ये प्राण जाऊ शकतो. याच्या सोबतच्या लोकांना तात्काळ अटक करून मला पोलीस संरक्षण द्या अशी मी मागणी करतो. जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.